त्या दिवशी जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त निघालं होतं. आमच्या एका मराठा बांधवाने त्या दिवशी तुम्ही एक बोलले होते की आई तुळजाभवानीला की पाटलांची तब्येत चांगली होऊ दे लवकर, मी काहीतरी काय बोलले होते तुम्ही नेमकं? तुमचं नाव सांगा पहिले.
पायी देव आबासाहेब बालासाहेब देशमुख.
बाळासाहेब देशमुख. आणि नेमकं काय आता यांचं काय म्हणणं होतं?
त्यांचं संघर्ष योद्धा म्हणून दादा जरांगे पाटील यांना उदंड आयुष्य मिळावं, यांची तब्येत जी नाकातून रक्त आल्यामुळं खालावली होती त्यांची तब्येत बरी व्हावी यासाठी साकडं घातलं त्यांनी आई तुळजाभवानीला, मी पायी पायी दिंडी तुळजापूरला येईल आणि त्यांची तब्येत बरी होईल. परळी ते तुळजापूर.
हे आता मग आता हा दौरा कधी आहे तुमचा?
28 तारखेला आहे.
28 तारखेला कुठून निघणार, कसं कसं दौरा आहे?
परळी येथून तुळजापूर निघणार.
28ला परळीहून निघणार आणि तुळजापूरला तुम्ही कधी पोहोचणार?
त्यांच्या वाढदिवसानिमित्त 1 तारखेला.
पाटलांचा वाढदिवस 1 ऑगस्टला आहे.
1 ऑगस्टला.
त्या दिवशी तुम्ही तुळजापूरला पोहोचणार. तर तुमच्यासोबत किती लोक असतील?
200 ते 300 लोक असतील आमच्या.
200 ते 300 लोक परळीहून निघणार आणि तिथून पुढे जे आपले मराठा बांधव आहेत ते तुम्हाला जॉईन होत चालणार पुढे जसे. आणि तुम्ही काही तिथं छापलं पाहिजे, दाखवता का तुम्ही ते? नवस पूर्ती करणार आहात तुम्ही.
कॉम्प्लेट.
आणि म्हणजे तुम्ही पायी जाणार तर कसं जाणार आहेत नेमकं?
पायी पायी पायी.
हे पायले तुम्ही अपंग आहेत का?
अपंग आहे, हा, अर्धा पंजा नाही आहे मला.
अरे बापरे, म्हणजे अपंग असताना पण तुम्ही
होय.
अरे बापरे, म्हणजे तुम्ही अपंग असताना सुद्धा तुम्ही पायी जाणार आहात परळी ते तुळजापूर जरांगे पाटलांसाठी, त्यांचं आयुष्य वाढावं म्हणून.
जरांगे पाटलांनी समाजासाठी एवढं मोठं योगदान केलं.
कारण ते एवढे
आबासाहेबाला त्यावेळेस भावना विवश झाले, ते नाकातून रक्त आले तर त्यांना असं वाटलं की जरांगे पाटलाची तब्येत खूप खालावली. आई तुळजाभवानीला त्यांनी मनातून साकडं घातलं की ते बरे व्हावे, जे समाजासाठी लढतो तो आमचा, त्याच्यासाठी.
एक मराठा लाख मराठा.